तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी जे आहे ते दगडाचं म्हणजे हे भिंतीची जे आहे ना ते बांधकाम करण्यात आलेलं आहे. एकदम मस्तपैकी दगड किती मोठे आहेत आपले, हे मोठमोठ्या शिळा आहेत या. बघू शकता मित्रांनो, फुलपाखरू किती मस्त आहे. आणि या साईडला असं हे जे आहे ना हे दगडी बांधकाम आहे मोठ्याच्या, त्यावेळेस शिळा रचलेले असणार हा बुरुज आहे. आणि हे वरती बघू शकता या साईडला, या बघा मित्रांनो किती मोठ्या अशा शिळा रचण्यात आलेल्या आहेत. एक एक शिळ किती मोठी आहे. तर त्यावेळेस एवढ्या वरती जे आहेत ते म्हणजे कसे वापरण्यात आलेले आहेत. किती मोठा म्हणजे हा जो पट्टा आहे, ही बघा मित्रांनो किती मोठी शीळ आहे, बांधकामासाठी वापरण्यात आलेले आहेत. हे बघा मित्रांनो, हे बांधकाम किती भक्कम आहे. तर बघू शकता मित्रांनो, ह्या इथून तर तिथपर्यंत हा असा म्हणजे हे जे आहे ना हा भिंतीचा कडा आहे. वरती हा एवढा मोठा कडा आहे, साधारण 8 फूट एवढी मोठी ही भिंत आहे. ही भिंत बांधून काढण्यात आलेली आहे चिऱ्यानी. बघा मित्रांनो भिंत, आणि ही भिंत जी आहे ना ती कोसळलेली आहे. आणि हा बघा हा कडा, तर या इथनं जी आहे ना ही भिंत कोसळलेली आहे. आणि त्याचे हे बघा मित्रांनो, ती भिंतीसाठी वापरण्यात आलेला तो जो दगड आहे तो दगड बघू शकता या साईडला.